सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राणी आहे. आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप खास आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, जो 1950 पासून साजरा होतो. आपण आपले संविधान स्वीकारले आणि भारत प्रजासत्ताक बनला. या दिवशी झेंडावंदन, परेड आणि देशभक्त गाणी होतात. शाळांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. देशासाठी लढलेल्या शूरवीरांचा आदर केला जातो. आपल्याला आपल्या देशाचा अभिमान असावा आणि एकजूट राखावी. आपण नेहमीच देशासाठी चांगले काम करायला हवे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.